खनिज कर्म विभागाच्या अधिकाऱ्यांची उरळ परिसरात कारवाई. वाळू माफिया सक्रिय तर महसूल व पोलीस प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष. बाळापूर तालुक्यातील येणाऱ्या ग्राम उरळ या परिसरामध्ये अवैध वाळूचा सुळसुळाट सुरू असल्याची गुप्त माहिती खनिज विभागाला मिळाली की काही वाहनी लोहारा येथून हातरूनकडे अवैध वाळू घेऊन जात आहे. त्याच्या आधारे खनिज अधिकाऱ्यांनी 24 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी मिळालेल्या माहितीनुसार हातरूनजवळ गाडी क्रमांक MH 30 AB 1582 या क्रमांकाची टाटा गाडी उरळ पोलीस ठाण्यात लावून कारवाई करण्यात आली. लोहारा हातरून या परिसरातील मण व पूर्ण नदी इथून दररोज संध्याकाळी 6 ते सकाळी 8 वाजेपर्यंत 30 ते 40 वाहनाद्वारे अवैध वाळूची वाहतूक निंबा फाटा चौरसिया येथून होत असून CC camera नजरेतून होत आहे. तर त्यामुळे महसूल प्रशासनाला लाखो रुपयांचा फटका बसत आहे. तर या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर महसूल व उरळ पोलीस यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याचे महसूल व पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. बाळापूर तालुक्यातील येत असलेल्या गिराम, लोहारा, कवठा, बहादुरा, निंबा, मोखा, हाता, बोरगाव, वैराळे, सोनाळा या सर्व परिसरातील मण व मोरणा नदी व नाल्यातून वाळू उत्खनन करून 30 ते 35 वाहनातून नेत असल्याचे बोलले जात आहे व नेत असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे महसूल विभागाला लाखो रुपयांचा चुना लागत आहे. तर या वाळू माफियांसोबत महसूल विभाग व पोलीस प्रशासनाचे घेणे देणे असल्याचेही बोलले जात आहे. तर याकडे akola जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. खनिज कर्म अधिकारी या परिसरात येऊन वाळू माफियांवर कारवाई करीत आहे, परंतु हे सर्व प्रकरण महसूल विभागाला का दिसत नाही यामुळे मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. Satya Ladha news, Kazi Mehndi Hasan, Balapur, Hatrun.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 997032.